नमस्कार, मी मालविका प्रतीक महंते, शाखा मालाडची सदस्य, तुमच्यासमोर एक ज्वलंत विषयाची संवाद साधणार आहे. रोजच T V, newspaper, social media अशा अनेक माध्यमातून पुरुषाने स्त्रीवर केलेल्या अत्याचाराची बातमी येत असते. मग तो दिल्लीचे निर्भया असो, कोलकाताची अभया किंवा बदलापूर बलात्कार असो, अशा प्रकारच्या बातम्या आपण रोजच पाहत व ऐकत असतो. याला जरी आळा घालाच्या आळा घालावा या याच्यासाठी कायदे नियम योजले आहे, पण तरी हे काय कमी होत असे दिसत नाही. त्यासाठी प्रत्येक महिलेने आत्मनिर्भर होणे खूप गरजेचे आहे. प्रत्येक महिलेने स्वतःचे आत्मसंरक्षण कसे करावे, समोर आलेल्या प्रसंगावर त्यावेळी कशी मात करावी हे आणि सुरक्षित व्हावे ह्याचे धडे लहान मोठ्या संस्थेने नक्कीच दिले पाहिजे. त्यासाठी माझी अशी विनंती आहे की आपल्या समाजाने सेल्फ डिफेन्सच्या क्लास असे सुरू केले पाहिजे. आता त्या सेल्फ डिफेन्सच्या क्लासेस असो किंवा जुडो कराटे असो, लेक्चर्स किंवा सेमिनार असो, या सगळ्या गोष्टीची आपल्यासारख्या बलाढ्य पांचाळ समाजाने ऑर्गनाईज केले पाहिजे आणि हे फार गरजेचे आहे. आता त्यात आपण सहा वर्षाची लहान मुलगी, स्कूलला जाणारी मुलगीपासून साठ वर्षाची वृद्ध महिला या सगळ्यांचाही समावेश घेतला पाहिजे. आपल्या पांचाळ समाजाने परजातीच्या सुनांनाही मुलीसारखे प्रेम दिले आहे. त्याच समाजाने आपल्या आईंना, बहिणींना आणि मुलींना स्वतःचे संरक्षण कसे करायचे याची संधीही दिली पाहिजे. परंतु जनजागृती ही महिलेपुरतेच मर्यादित नसून पुरुषालाही संस्कृ या पुरुष संस्कृतीलाही जागृत करणे तितकेच महत्त्वाचे आहे. प्रत्येक वेळी अग्निपरीक्षा ही स्त्रीनेच का द्यावी? एक स्त्री म्हणून जन्माला येणे दोष आहे का? लक्ष्मण रेषा फक्त स्त्रीलाच बांधली आहे का? सर्व बंधने फक्त स्त्रींसाठी? जसे पदर पडून देऊ नकोस, उंबरठा बाहेर जाऊ नकोस, जास्त हसून बोलू नकोस, अंग प्रदर्शन करू नकोस. पण असे काय कपडे घातले होते त्या ड्युटीवर असणाऱ्या डॉक्टरने आणि गरोदर बिल्किस बानोने? अहो, काय कपडे घातले होते त्या साठ वर्षाच्या महिलेने किंवा ती साडेतीन वर्षाच्या चिमुकलीने? अजून किती वेळ तुम्ही फक्त तिलाच शिकवणार? आता गरज आहे त्याला सुद्धा शिकवायची, संस्कार करायची, दृष्टिकोन बदलाची आणि मानसिकता बदलाची. म्हणूनच आपल्या समाजाच्या पुरुषांनीही महिलांच्या खांद्याला खांदा लावून या इनिशिएटिव्हचा भाग घेतला पाहिजे आणि आपल्या समाजाला खऱ्या रूपाने सक्षम केलं पाहिजे. अपने शस्त्र खुद उठा लो पांचाली, अब कृष्ण नहीं आएंगे. धन्यवाद.